मंडळी, येत्या चार डिसेंबर दोन हजार पंचवीसला आली आहे दत्त जयंती. अनेक भक्त न चुकता येत्या अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत न चुकता श्री गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत. अनेकांना वाटतं की मी गुरुचरित्राचं पारायण करावं, पण नियम खूप कडक आहेत. जेवणाच्या किंवा ज्या खाण्याच्या संबंधित अनेक नियम पाळावे लागतात. अहो मंडळी, तसं काहीही नाही, कारण विज्ञान सांगतं आता काही गोष्टी आहेत किंवा काही खाण्याच्या गोष्टी आहेत, तर हे नियम तुम्ही किंवा आम्ही बनवलेले नाहीत. विज्ञान सांगतं की गुरुचरित्राचं पारायण करण्याच्या कालावधीमध्ये जर आपण या गोष्टी खाल्ल्या तर आपल्या आरोग्याच्या अनेक समस्या आपल्याला निर्माण होणार आहेत. मग त्या गोष्टी कोणत्या, चला तर जाणून घेऊ. या काळामध्ये आपल्याला कांदा लसूण खायचं नाही. विज्ञान सांगते की शरीराची उष्णता वाढल्यास आपल्याला त्रास होऊ शकतो. ॲसिडिटी वाढणार वाढणार असेल तर यासोबत आपल्याला जे द्विदल धान्य आहे, डाळ आहे, ते वर्ज्य करायचं आहे. या काळामध्ये आपल्याला चुकूनही जी मसाल्याचे पदार्थ आहे ती खायची नाही. यासोबत जे मैद्याचे पदार्थ आहेत, बिस्किट, बर्गर, पिझ्झा या गोष्टीसुद्धा आपल्याला टाळायचं आहे. यासोबत जे तेलकट पदार्थ आहे, कांद्याची भजी, बटाट्याची भजी, हे सुद्धा पचण्यास हानी आपल्या शरीराला हानिकारक आहे. मग त्यामुळे आपल्याला या गोष्टी टाळायच्या आहेत. या काळामध्ये आपल्याला कडधान्य, शेंगदाणे, डाळी खायच्या नाही. यासोबत भाज्यामध्ये गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, यासोबत मोहरी, वरण भात वर्ज्य करायचे आहे. हे सर्व पदार्थ पित्तकारक आहे, वातकारक भाजी आहे. बाहेरचे पदार्थसुद्धा आपल्याला चुकून खायचे नाही. आता बघा, आपल्याला वाटतं की गुरुचरित्राच्या पारायणामध्ये खूप नियम आहेत, पण हे नियम आपल्याला विज्ञानाने घालून दिले आहेत. मग त्यामुळं गुरुचरित्राचं पारायण करताना या गोष्टी अवश्य टाळा. श्री.